ही बघा पानमोडी सावेली भाकर काकडीच्या काकडीच्या गरापासून आणि तांदळाच्या पिठापासून बनवलेली नैसर्गिक अशी चविष्ट लागणारी पानमोडी किंवा सावेली भाकर. विशेष म्हणजे आमच्या या पालघर जिल्ह्यामध्ये अशी संस्कृती आहे की दिवाळी आली की नवीन चवली जी राबामध्ये पिकतात ती काढून ती शिजवली जातात आणि चायच्या पानामध्ये, कोहरेलाच्या पानामध्ये अ, काकडीचा गर आणि तांदळाचा पीठ, त्याच्यामध्ये थोडीशी साखर गोड लागण्यासाठी इतर काही गोष्टी टाकल्या जातात आणि बनवल्या जातात आणि ते नंतर आपल्या निसर्ग देवाला आधी दिलं जातं. म्हणजे हिरोबा, चेडोबा, अं, नारणदेव, वाघयादेव, आपल्या वीर अं, कुलदेवांना सगळ्यांना आधी ही भाकरी आणि चवली नवीन भाताच्या पुंजल्या ह्या दिल्या जातात. त्याच्यानंतर मग हातावर चवली घेऊन खाण्याची संस्कृती आमच्या या पालघर जिल्ह्यामध्ये आजही पाहावयास मिळतात. आणि तुम्ही कधी पानमोड्या बनवलेल्या आहेत का, खाल्लेल्या आहेत का आणि कशा लागतात ते कमेंट्स करून नक्की सांगा.
जोहार मित्रांनो, मी Arvind Bendga. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत विशेष म्हणजे दिवाळीला बनवल्या जाणाऱ्या सावेला भाकऱ्या किंवा पानमोड्या कशा पद्धतीने बनवल्या जातात ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम आपण एक काकडी कापून घेणार आहोत. या काकडीमधल्या सर्व बिया काढून घेऊया. पूर्ण बिया काढल्यानंतर या काकडे काकडीच्या दोन्ही भागामधल्या बिया काढून घ्या. बिया काढून घेतल्यानंतर आपल्याला या काकडीमधला जो गीर आहे तो पूर्ण काढावा लागेल. तो चम्मच घेऊन त्या चमचीने आपल्याला पूर्ण गीर काढून घ्यावा लागेल आणि जो आपण गीर काढणार आहोत तो छोटा छोटा करावा लागेल. आणि हा बघा, मी जवळजवळ पूर्ण गीर काढ काढलेला आहे. म्हणजे जो मधला पार्ट आहे काकडीमधला तो पूर्ण काढा आणि छोटा छोटा करावा लागेल. मी ज्या पद्धतीने काढतोय त्या पद्धतीने तुम्हीही काकडी कापून पूर्ण गीर काढून घेऊ शकता. चला मग पटापट काढून घेऊया. आणि हा पूर्ण गीर काढून झाल्यानंतर
मित्रांनो, आपण जो काकडीचा गर काढून घेतलेला आहे तो बारीक बारीक आपण केला आहे आणि आता तांदळाच्या पिठामध्ये मिक्स करतो. आधी मिक्स करून घेऊया, म्हणजे जेवढा जास्त मिक्स चांगला होईल तेवढ्या चांगल्या आपल्या भाकऱ्या होतील, पानमोड्या होतील. आधी पूर्वी काही लोक याच्यामध्ये साखर वगैरे थोडीशी टाकायच्या, मीठ टाकायच्या आणि भाकऱ्या बनवायच्या. पण आता नवीन जमान्यानुसार कसं आहे, याच्यामध्ये दूध टाकतात, कुणी गोड टाकतात, विविध पदार्थ टाकून जरा वेगळ्या टाईपच्या म्हणजे युनिक नवीन टाईपच्या सुद्धा आता पानमोड्या किंवा भाकऱ्या बनवल्या जातात. सो चला पटापट आपण पीठ मळून घेऊया. मित्रांनो, सुगंध यायला पाहिजे, म्हणजे ज्या आपण भाकऱ्या बनवणारा पानमोड्या त्यांना चांगला असा वास आला पाहिजे आणि चांगला लागला पाहिजे, म्हणून इलायचीचा आपण वाटण करून घेतलेला आहे तो टाकूया आणि पटापट मळून घेऊया. भाकऱ्या तयार होतील. मीठ टाकू शकता, थोडीशी साखर टाकू शकता आणि असा तुम्हाला मिक्स चांगला करावा लागेल. दूधही कोणी कोणी टाकतात तर कोणी कोणी गरम पाणी करूनही यामध्ये पाणी टाकला जातो. गरम पाणी जास्त करून गरम पाणी करून तुम्ही टाकला तर चांगलं राहील. थंडा पाण्याने एवढं चांगला पीठ मळता येत नाही, त्यामुळे जरा गरम पाणी टाकला तुम्ही तर बरं होईल. बस अजून तर भरपूर आहे. मित्रांनो, बघू शकता आपण पीठ आणि जो काकडीचा गर होता तो चांगला असा मळून घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये आपण गोड थोडीशा पीठ व्हावा किंवा भाकऱ्या पानमोड्या गोड व्हाव्या यासाठी म्हणजे थोडीशी, थोडासा नाही, थोडीशी साखर टाकली आणि इलायचीचा वाटण टाकला, कारण जरा सुगंध यायला पाहिजे. आणि असा तुम्ही जेवढा चांगला पीठ मळाल तेवढ्या चांगल्या आपल्या पानमोड्या किंवा भाकऱ्या होणार आहेत. सो अजून थोडा वेळ आपण चांगलासा मळून घेऊ. मित्रांनो, आपण अखेर पीठ पूर्ण मळून घेतलेलं आहे, चांगलासा पीठ तयार केलेला आहे. आणि पहिली ही पानमोडी किंवा सावेली भाकर बनवतोय आपण. आणि विशेष म्हणजे ह्या सावेल्या भाकऱ्या आमच्या विशेष म्हणजे हे सावेल्या भाकऱ्या आमच्याकडे दीपावलीला म्हणजे दिवाळीला बनवतात. नवीन जी काही चवली राबामध्ये तयार झालेली असतात, हे चवली काढून शिजवली जातात आणि देवाला दिवा लावण्यासाठी मग चवले आणि काकडी च्या अशा पानमोड्या म्हणजे सावेल्या भाकरी बनवल्या जातात आणि त्या मग शिजवून देवाला चढवल्या जातात आणि नंतर मग सावेला भाकरे खाण्याची पद्धत दिसून येते किंवा अशा पद्धतीची संस्कृती आमच्या भागामध्ये आहे. चला मग आता पटापट आपण भाकऱ्या बनवून घेऊया. असा थोडासा पीठ, ही चायची पानं आहेत, आपल्याला डोंगरामध्ये गेल्यानंतर ही चायची पानं भेटतात. ती पानं आणून आपण या पाण्यामध्ये मग असा व्यवस्थित हा पूर्ण पीठ ठेवायचा, पूर्ण भरायचा नाही, अर्धवट. बघा एकदम जबरदस्त अशी ही भाकरी तयार केलेली आहे. ही चायची पानं आहेत, जी कांद कांद येतात ना चाय, त्या चायची पानं आहेत. ही आपल्याला डोंगरामध्ये भेटतात. डोंगरामध्ये जाऊन घेऊन आल्यानंतर थोडंसं स्वच्छ पाण्यामध्ये धुवा.
ही बघा पानमोडी सावेली भाकर काकडीच्या काकडीच्या गरापासून आणि तांदळाच्या पिठापासून बनवलेली नैसर्गिक अशी चविष्ट लागणारी पानमोडी किंवा सावेली भाकर. विशेष म्हणजे आमच्या या पालघर जिल्ह्यामध्ये अशी संस्कृती आहे की दिवाळी आली की नवीन चवली जी राबामध्ये पिकतात ती काढून ती शिजवली जातात आणि चायच्या पानामध्ये, कोहरेल्याच्या पानामध्ये अ, काकडीचा गर आणि तांदळाचा पीठ, त्याच्यामध्ये थोडीशी साखर गोड लागण्यासाठी इतर काही गोष्टी टाकल्या जातात आणि बनवल्या जातात आणि ते नंतर आपल्या निसर्ग देवाला आधी दिलं जातं. म्हणजे हिरोबा, चेडोबा, अं, नारणदेव, वाघयादेव, आपल्या वीर अं, कुलदेवांना सगळ्यांना आधी ही भाकरी आणि चवली नवीन भाताच्या पुंजल्या ह्या दिल्या जातात. त्याच्यानंतर मग हातावर चवली घेऊन खाण्याची संस्कृती आमच्या या पालघर जिल्ह्यामध्ये आजही पाहावयास मिळतात. आणि तुम्ही कधी पानमोड्या बनवलेल्या आहेत का, खाल्लेल्या आहेत का आणि कशा लागतात ते कमेंट्स करून नक्की सांगा.
एवढ्या साऱ्या आपण पानमोड्या किंवा सावेल्या भाकऱ्या बनवलेल्या आहेत. किती सुंदर सुंदर आहेत बघा, एकदम पातळ आणि चांगल्याशा बनवलेल्या आहेत. आता या टोपामध्ये आपण वाफेवरती ह्या सर्व शिजवणार आहोत, कशा ठेवणार आहोत तेही तुम्हाला पुढे दाखवतो. एवढासा पीठ राहिलेला आहे, एवढी ही पानं आहेत. सो चला पटापट आता राहिलेले पीठ संपूया आणि थोड्याशा परत पानमोड्या तयार करूया. मित्रांनो, आपण सध्या पानमोड्या बनवतोय. बघा, हा पीठ आहे तांदळाचा पीठ.
आपल्याला या टोपामध्ये पाणी टाकायचं आहे, कारण आपल्याला वाफेवरती ह्या सर्व भाकऱ्या ज्या पानमोड्या आहेत त्या शिजवायच्या आहेत. सो पटापट पाणी टाकून घेऊ आधी. टोप मोठा आहे त्याच्यामुळे आपण दोन लिटर पाणी टाकलंय त्याच्यामध्ये. आणि आता काय करणार आहोत, तुम्ही ह्याच्यामध्ये दुसरंही काही ठेवू शकता, पण आपण जरा वेगळ्या पद्धतीने करणार आहोत. हा आहे आपल्याकडे आणि ह्याच्यामध्ये आता व्यवस्थित आपल्याला ह्या सर्व भाकऱ्या ठेवावे लागतील. सो पटापट आता भाकऱ्या ठेवून घेऊया. व्यवस्थित तुम्हाला सर्व ठेवाव्या लागतील, कारण त्या शिजल्या पण पाहिजेत, कारण वाफ सगळीकडे लागली पाहिजे, चांगल्याशा शिजल्याही पाहिजेत. त्याच्यामुळे आपण व्यवस्थित ठेवून घेऊया आधी पटापट.
आतमध्ये तुम्ही काड्या वगैरे ठेवून त्यांच्या त्याच्यावरतीही हे भाकऱ्या ठेवू शकता, पण आपण थोडासा नवीन पद्धतीने हा आपण ठेवला इथे. आपण ज्या पो पानमोड्या बनवलेल्या होत्या त्या चुलीवरती शिजायला ठेवलेल्या आहेत पानमोड्या, सावेला भाकऱ्या. आता त्याच्यामध्ये आपण दोन लिटर पाणी टाकलेलं होतं आणि वाफेवर पूर्ण भाकऱ्या आपण शिजवणार आहोत, त्याच्यामुळे चुलीवरती ठेवलेलं आहे. आणि तुम्हीही बनवत असाल तर तुमच्याकडे चूल नसेल तर मग गॅसवर बनवा, पण चूल असेल तर चुलीवरती ह्या भाकऱ्या जर तुम्ही शिजवल्या तर त्याची चव ही वेगळीच असते. गॅसवर शिजवल्यानंतरची चव आणि चुलीवरच्या शिजवल्यानंतरची भा सावेल्या भाकऱ्यांची किंवा पानमोड्यांची चव वेगळी असते. त्याच्यामुळे चूल असेल तर चुलीवर तुम्ही शिजवू शकता. आता आग पेटवलेली आहे, त्याच्यावरती वजन ठेवलेलं आहे कारण पूर्ण वाफ पॅक झाली पाहिजे. आता थोड्या वेळाने नंतर आपण मग शिजले की नाही ते पाहूया.
अखेर आपण बनवलेल्या पानमोड्या शिजलेल्या आहेत, तयार झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता आपण बनवलेल्या सावेल्या भाकऱ्या किंवा पानमोड्या शिजून अशा पद्धतीने तयार झालेल्या आहेत. मी जी प्रोसेस तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे ती प्रोसेस फॉलो केली तर तुम्हीही मी जशा पानमोड्या किंवा सावेल्या भाकरी बनवलेल्या आहेत त्या पद्धतीच्या तुम्हीही बनवू शकता, स्वतःही खाऊ शकता आणि कुटुंबातील सदस्यांनाही खायला देऊ शकता. आणि सुंदर अशी चव या पानमोड्यांची किंवा सावेल्या भाकऱ्यांची आहे. तुम्ही कधी खाल्लेली की नाही पानमोडी किंवा सावेली भाकर ती कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना अरविंद बेंडगाचा नमस्कार. टाटा, बाय बाय, जोहार, जय आदिवासी, धन्यवाद.